राज्यातील लोकसभा जागा वाटपाच्या संदर्भात आज काँग्रेसची दिल्लीमध्ये बैठक होणार आहे. काँग्रेसने राज्यामध्ये किती जागा लढवाव्यात याबद्दल बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. महाराष्ट्र काँग्रेसचे नेते बैठकीसाठी दिल्लीला जाणार आहेत. नाना पटोले, बाळासाहेब थोरात, अशोक चव्हाण, विजय वडेट्टीवार यांच्यासह प्रमुख नेते हे या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी यांच्यासोबत ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. लोकसभेच्या जागांवरून महाविकास आघाडीमधल्या प्रत्येक पक्ष हे जागांवरती दावे करताय आणि त्याच पार्श्वभूमीवर आज काँग्रेस बैठक घेणार आहे आणि आपल्या जागांवरती दावा करणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींची हुकुमशाही रोखण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन निवडणूक लढवूयात असं पत्र वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनी शरद पवार आणि खरगे आणि त्यासोबतच उद्धव ठाकरे यांना दिलंय. महाराष्ट्रातील जनतेच्या हितासाठी विचार विनिमय करून निर्णय घेऊया असं आवाहन सुद्धा प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या पत्रामधून केलंय. तसंच प्रकाश आंबेडकरांना समान जागा वाटपाचा फॉर्म्युला सुद्धा सुचवलाय. ह्या फॉर्म्युला म्हणजे इंडिया आघाडीतील समावेशासाठी नाही तर महाविकास आघाडीतील अंतर्गत वाद संपवण्यासाठी असल्याचं सुद्धा या पत्रामधून प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं काढण्यात येणाऱ्या शेतकरी आक्रोश मोर्चाचा आजचा तिसरा दिवस आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातील दौंड इथून या मोर्चाला आज सुरुवात होणार आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातील दौंड आणि इंदापूर या तालुक्यातील गावांमधून आज हा आक्रोश मोर्चा जाणार आहे. तर आक्रोश मोर्चाचा मुक्काम बारामती शहरामध्ये सुद्धा असेल. आज सुप्रिया सुळे या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. संसदेमधून निलंबित केल्याच्या नंतर शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे यांनी शेतकरी आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्याचा निर्णय घेतला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचं रणशिंग फुंकण्याचा निर्णय घेतलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे 6 जानेवारीपासून राज्यव्यापी दौरा करणार आहेत. या दौऱ्यामध्ये शिवसेनेकडे असलेल्या 16 लोकसभा मतदारसंघांमध्ये त्यांच्या जाहीर सभांचं आयोजन करण्यात येत आहे. मिशन 48 ची सुरुवात करण्यासाठी शिवसंकल्प अभियान हाती घेतल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. यवतमाळमध्ये एकनाथ शिंदे यांनी आपल्या प्रचाराचा नारळ फोडणार असल्याचं कळतंय. हे प्रचार मेळावे 2 टप्प्यामध्ये होतील. 11 जानेवारीला संभाजीनगरमध्ये पहिला टप्पा संपेल. शिंदेंच्या शिवसेनेच्या विलिनीकरणाची भाजपची रणनीती आखल्याचं दिसतंय. शिवसेना आमदार अपात्रतेबद्दल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी निकाल दिल्याच्या नंतर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर सारा खेळ ठरणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्या गटाच्या आमदारांच्या अपात्रतेचा निकाल विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे 10 जानेवारीपर्यंत देतील. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल किती दिवसांमध्ये येईल याकडे भाजप नेतृत्वाचं लक्ष असेल. मार्चच्या अखेरीस लोकसभा निवडणुकांची घोषणा होण्याचाही अंदाज आहे.
निमंत्रण आलं तरी राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याला जाणार नसल्याचे संकेत उद्धव ठाकरे यांनी दिलेले दिसत आहेत. अयोध्येतील राम मंदिराचं उद्घाटन हा भाजपचा कार्यक्रम असल्याची टीका ठाकरेंच्या शिवसेनेनं केलेली आहे. राम मंदिर उद्घाटनाचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर उद्धव ठाकरे अयोध्येला जाऊन रामाचं दर्शन घेतील असं खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. नवी दिल्ली आणि उत्तर प्रदेशामध्ये भाजपचं सरकार असून ते राजकारण करतायत. त्यांचे ना प्रभू श्रीरामाशी नातं आहे ना त्यांच्या विचारांशी. निवडणुकीपुरता हा जुमला असून त्यांनी एका प्रकारे श्रीरामाचं अपहरण केलंय अशी टीका सुद्धा राऊतांनी केली आहे. राम मंदिर उद्घाटन समारंभाचं निमंत्रण प्राप्त झालेलं नाही, ते आलं तरीही आपण जाणार नाही अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी स्पष्ट केली आहे. राम मंदिर उभारलं ही चांगली गोष्ट आहे आणि याचा मला आनंदच आहे, मात्र मला या उद्घाटन सोहळ्याचं कोणतंही निमंत्रण प्राप्त झालेलं नाही. अशा धार्मिक कार्यक्रमांना आपण सहसा जात नाही असंही पवारांनी स्पष्ट केलंय. केंद्र सरकारकडे जनतेसमोर जाण्यासाठी कोणतेच मुद्दे नाहीत, त्यामुळे राम मंदिराचे मुद्दे आणत जनतेसमोर जात असल्याची टीका सुद्धा पवारांनी केलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्या अयोध्येला जाणार आहेत आणि यावेळी अयोध्येमधल्या नव्याने बांधलेल्या अयोध्या विमानतळाचं त्यांच्या हस्ते उद्घाटन होईल. तसंच अयोध्येतील पुनर्विकसित रेल्वे स्टेशनचं सुद्धा उद्घाटन होणार आहे. यासोबतच नव्या वंदे भारत अमृत भारत या ट्रेनला ते हिरवा झेंडा दाखवतील. अयोध्येतील रेल्वे स्टेशनचा पुनर्विकास करण्यात आला आहे. या रेल्वे स्टेशनचं ते उद्घाटन करतील. हे स्टेशन अयोध्या धाम म्हणून ओळखलं जाणार आहे. एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन ते या उद्घाटनासह 15,700 कोटी रुपयांपेक्षा अधिक किमतीच्या अनेक विकास प्रकल्पांची पायाभरणी करतील. धारावी बचाव अदानी हटाव या मागणीसाठी धारावी बचाव समितीची जानेवारी 2024च्या पहिल्या आठवड्यामध्ये बैठक होणार आहे. धारावीचा पुनर्विकास हा राज्य सरकारने करावा, तो अदानी यांनी करू नये यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटून निवेदन दिलं जाणार आहे. राज्य सरकारने निर्णय न घेतल्यास रस्ता रोको आणि धारावी बंद अशी आंदोलनं केली जातील. धारावीच्या प्रश्नावरती जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये बैठक घेऊन पुढची दिशा ठरवली जाणार आहे. धारावी पुनर्विकासाचा मुद्दा अधिवेशनामध्ये सुद्धा मांडला गेला होता. प्रकल्प अदानींना दिल्यामुळे विरोधक आक्रमक झालेले दिसत आहेत. नाल्यामधून उपसा केलेल्या गाळाची टक्केवारी सांगू नका, तर तळापर्यंत नालेसफाई करा असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई महानगरपालिकेला दिले होते आणि त्यानुसार यंदा तळापर्यंत नालेसफाई करण्याचा विचार महापालिका प्रशासन करताना दिसतंय. त्यामुळे नालेसफाईचं बजेट 100 ते 150 कोटी रुपयांनी वाढण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईतील नालेसफाईची सलग 2 दिवस पाहणी केली आहे. या पाहणी दौऱ्यामध्ये नाल्यामधून पूर्णपणे गाळ काढला जात नसल्याचं मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलं होतं आणि त्यानंतर त्यांनी हे निर्देश दिले.
गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये मुंबई आणि पुण्यामध्ये घरांची विक्री 31% वाढल्याचं दिसून येत आहे. 2023 मध्ये महामुंबईमध्ये 1,53,870 घरांची विक्री झाली होती. पुण्यामध्ये 86,680 घरं विकण्यात आली. रिअल इस्टेट क्षेत्रातील सल्लागार कंपनी अनारॉकच्या सर्वेक्षणामधून ही सगळी माहिती समोर येते आहे. विशेष म्हणजे मुंबई आणि पुण्यामध्ये सर्वाधिक नवीन गृहप्रकल्प लॉन्च झालेले आहेत. टॉप 7 शहरांमध्ये याचा वाटा तब्बल 54% आहे. इतर शहरांमध्ये नवी दिल्ली, बंगळुरू, हैदराबाद, चेन्नई आणि कोलकाता या शहरांचा समावेश आहे. जालन्यामध्ये वंदे भारत एक्सप्रेसचं आगमन झालेलं असून लवकरच जालना मुंबई ही रेल्वे धावणार आहे. 30 डिसेंबर रोजी या गाडीला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे हिरवा झेंडा दाखवतील. या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुद्धा सुरू झालेली आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे आणि जिल्ह्यातील सर्व आमदारांना या कार्यक्रमासाठी निमंत्रण देण्यात आलंय. 30 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता या गाडीला हिरवा झेंडा दाखवून गाडीला रवाना करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी रेल्वे प्रशासनाकडून मोठी तयारी सध्या सुरू आहे. पंढरपूर मंदिर समितीतील भ्रष्टाचाराची राज्य गुन्हे अन्वेषण विभागाच्या विशेष तपास पथकाच्या मार्फत चौकशी करावी अशी मागणी महाराष्ट्र मंदिर महासंघाने राज्य सरकारकडे केलेली दिसते आहे. विठ्ठल रुक्मिणी यांना अर्पण केलेल्या 300हून अधिक प्राचीन आणि मौल्यवान दागिन्यांची ताळेबंदामध्ये नोंद आणि मूल्यांकन नसल्याचं समोर आलं होतं आणि त्यानंतर विठुरायाचे दागिने हडप करण्याचं षडयंत्र तर नाही ना असा सवाल उपस्थित करण्यात आला होता आणि याची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी सुद्धा झाली. तसंच दोषी अधिकारी, कर्मचारी आणि मंदिर समितीतील सदस्यांवरती तात्काळ गुन्हे नोंद करण्याची सुद्धा मागणी केली जाते आहे. नवीन वर्षाच्या स्वागताच्या नंतर लोक सुट्टीवरून परत आपापल्या घरी येतील, त्यामुळे कोरोना विषाणूचा संसर्ग वाढण्याचा धोका दिसतोय. त्यामुळे पुढील 10 ते 15 दिवस आरोग्य यंत्रणेनं आणि नागरिकांनी सतर्क राहावं. टास्क फोर्सकडून आवश्यकतेनुसार मार्गदर्शक उपाययोजना आणि सूचना या सुचवल्या जातील असं आवाहन आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी केलेलं आहे. राज्यामध्ये कोरोनाच्या JN.1 या नवीन व्हेरियंटचे रुग्ण सापडतात. कोरोना टास्क फोर्स स्थापन करण्यात आलाय. या टास्क फोर्सची पहिली बैठक गुरुवारी आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. नंदुरबार जिल्ह्यामधून जाणाऱ्या अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या कामाची प्राथमिक प्रक्रिया सुरू झाली असून जमीन अधिग्रहण करण्यामध्ये येत आहे. यासाठी शहादा तालुक्यातील 200 हेक्टर जमिनीच्या भूसंपादनाच्या दृष्टीने महसूल विभागाकडून कागदपत्र एकत्रित करण्याचं काम सुरू आहे. हा महामार्ग तळोदा ते बुऱ्हाणपूर असा होणार आहे. तर तळोदा ते अंकलेश्वर हा महामार्ग नेत्रंग शेवाडी या महामार्गाला जोडणारा असेल. अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्ग तयार झाल्यामुळे महाराष्ट्रासह मध्य प्रदेश आणि गुजरात हे राज्य एकमेकांना जोडली जातील.
राज्यामध्ये थंडीचा पारा चांगलाच घसरलेला दिसतोय. आता डिसेंबर अखेर ते 2 जानेवारीपर्यंत राज्यामध्ये थंडीचा कडाका कायम राहण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. 29 डिसेंबर ते 2 जानेवारीच्या दरम्यान पुन्हा एकदा नव्याने पश्चिमी चक्रवात हा हिमालयावर धडकणार असल्यामुळे उत्तरेकडून येणारे वारे आणि थंडीचा कडाका कायम राहणार असल्याचं हवामान विभागानं स्पष्ट केलंय. कोकण वगळता उर्वरित राज्यामध्ये थंडी वाढणार आहे. गुरुवारी नगरचं तापमान सर्वात कमी 11.7 अंशांपर्यंत खाली गेलं होतं. 2 जानेवारीच्या नंतर राज्यातील थंडी काहीशी कमी होईल असाही अंदाज आहे. कोकणामध्ये यंदा थंडी ही उशिरा सुरू झालेली आहे, त्यामुळे यंदा हापूसचा हंगाम सुद्धा लांबण्याची चिन्ह दिसत आहेत. पहिल्या टप्प्यातील मोहोर काही भागामध्ये बहरल्यामुळे हा आंबा फेब्रुवारीपर्यंत मिळू शकतो. मात्र पाडव्याच्या नंतरच हापूस हा बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी येईल असा अंदाज शेतकऱ्यांनी सुद्धा वर्तवलाय. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये थंडीचा जोर वाढला. थंडी उशिराने पोहोचल्यामुळे इथल्या आंबाच्या उत्पादनावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. मोहर नव्याने येण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे आंबा आणि काजू बागायतदार सध्या चिंतेत आहेत. आलेला मोहर वाचवण्यासाठी सध्या या उत्पादकांची धडपड सुरू आहे. तालुक्यामध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणावर खरबूज, टरबूज, काकडी यासारख्या वेलवर्गीय पिकांची लागवड केली जाते. परंतु यंदा वातावरणामधल्या बदलामुळे शेतकऱ्यांनी या पिकांच्या लागवडीकडे पाठ फिरवलेली दिसते. त्यामुळे उत्पादनामध्ये घट होती आहे. यंदाच्या हंगामामध्ये वाढत्या मागणीच्या अनुरूप उत्पादन नसल्यामुळे वेलवर्गीय पिकं भाव खाणार असल्याचीही शक्यता आहे. जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस आणि सातत्याने हवामानामध्ये बदल होत आहेत आणि या सगळ्याचा फटका आणि या सगळ्यामुळे होणारं नुकसान आता शेतकऱ्यांना सहन करावं लागतंय. या फळांचे भाव सुद्धा चांगलेच वाढण्याची शक्यता आहे. जायकवाडीहून शहराच्या दिशेने दररोज 122 ते 126 MLD पाण्याची आवक होती आहे. परंतु मागील आठवड्याभरापासून यामध्ये सुमारे 5 MLD पाण्याची घट होती आहे. त्यामुळे शहराच्या जुन्या वसाहतींमधील पाण्याचा टप्पा आणखी 2 दिवसांनी वाढलेला असून 7व्या दिवशी मिळणारं पाणी आता 9व्या आणि 10व्या दिवशी मिळत आहे. त्यामुळे ऐन हिवाळ्यामध्ये नागरिकांमधून पाण्यासाठी ओरड सुरू झाली आहे. यामध्ये प्रामुख्याने गुलमंडी, शहागंज, जिन्सी या भागातील अनेक वसाहतींचा समावेश आहे. शहराला 5व्या दिवशी पाणीपुरवठा करण्यात यावा असे आदेश प्रशासनाकडून दिले जात आहेत. नंदुरबार जिल्ह्यामध्ये 1,25,000 हेक्टर क्षेत्रावर कापसाची लागवड करण्यात आली. मात्र पूर्वी दुष्काळी परिस्थिती आणि नंतर आलेल्या अवकाळी पावसामुळे कापसाच्या उत्पादनामध्ये प्रचंड घट झाली आहे. अशी परिस्थिती असताना कापसाला भाव मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादनाचा खर्च सुद्धा निघत नसल्याची स्थिती बघायला मिळते आहे. सरकारने कापसाला जाहीर केलेल्या हमी भावापेक्षा कमी भावामध्ये व्यापारी कापसाची खरेदी करतायत आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये यामुळे तीव्र असंतोष दिसून येतोय. जिल्ह्यामध्ये कापसाला 6,330 ते 7,000 रुपयांपर्यंतचा दर मिळतोय. रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना होत असलेल्या खर्चासाठी कापूस हा नाईलाजाने विकावा लागतोय.
सारंगखेडा घोडे बाजारामध्ये ज्याप्रमाणे जातीवंत घोड्यांसाठी हा बाजार प्रसिद्ध आहे, त्याचप्रमाणे घोड्यांसाठी लागणाऱ्या विविध साहित्यासाठी सुद्धा सारंगखेडा घोडे बाजाराची दुसरी ओळख आहे. घोडा खरेदी केल्याच्या नंतर त्यासाठी विविध प्रकारचं साहित्य सुद्धा लागतं. यामध्ये लगाम, खोगीर तसंच घोड्याच्या पायातील आणि गळ्यातील घुंगरू, लग्नासाठी वापरल्या जाणाऱ्या घोड्यांसाठी लागणारा साज या सगळ्याचा समावेश आहे. या साहित्यासाठी लागलेल्या बाजारामध्ये दरवर्षी लाखो रुपयांची उलाढाल होते. घोडे बाजारासोबतच या साहित्याच्या खरेदीसाठी नागरिक मोठी गर्दी करतायत. जगातील प्रसिद्ध टेस्ला कंपनी गुजरातमध्ये कार निर्मितीचा प्रकल्प उभारणार आहे. जानेवारी महिन्यामध्ये होणाऱ्या व्हायब्रंट गुजरातमध्ये या प्रकल्पाची घोषणा होणार असून स्वतः एलॉन मस्क या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. गुजरात राज्य टेस्ला कंपनीच्या निर्यात आणि देशांतर्गत पुरवठ्यासाठी योग्य राज्य असल्याचा दावा गुजरात सरकारकडून केला जातोय. टेस्ला कंपनीने यापूर्वी गुजरात, महाराष्ट्र आणि तमिळनाडू या राज्यांचा विचार प्रकल्प उभारणीसाठी केला होता. या राज्यांमध्ये कार उत्पादनासाठी आवश्यक पुरवठा साखळी उपलब्ध आहे. टेस्ला कंपनीने तर पुण्यामध्ये कार्यालयासाठी भाडेतत्वावर जागा घेतली आहे.